नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. फुलसांगी आलो, गावाकडे जातोय. विनोद आहे माझ्या घरासमोर. इकडं.
एक फुटीपासून 900 फीट इकडं चार दांड.
अच्छा अच्छा.
आणि हे आहे की ते
हां हां,
ते
चल ते छानशी. ओके, अरे का
आता काय करायचं आपण ते बोंड तयार करून
किती राहिल्या? दोन लागल्या का? हे काय फुलगोबी की पत्ता?
गोबी. फुलगोबी.
फुलगोबी. इकडं रे, हे काय
आता ही चवळीसाठी ठेवली होती मी, ती चवळी लावली होती आपली.
मग हे कॉल आहे चवळी याच्यावर?
लावायची आहे आज लावली बाई ते बी लावली.
चवळी
ते फुलली बरं.
फुली होय काय?
फुलली म्हणजे पाकिटची नव्हती, हे बॅगची.
हा, हे बॅगची होय, हा.
दोन दांडा काढून
हे हे भेंड
एकूण सात दांड भेंडीची आहे.
साधा. आणि आपण घरची कोणती लावली आणि विकतची कोणती? ओके होय नाही भोपळा.
हां,
ठीक आहे. त्याला ग्रीनरी नाही आणि का? त्याला औषध देऊ आपण ते
आपण लावली पाणी पडलं तरी
घ्यायला. मस्त झाले. अरे त्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी होती दिले.
दांड ठेवली मी चवळीसाठी.
अच्छा, मल्टी रूटची काही आपण औषधे आणली. गोल्ड मल्टी रूट आहे, गोल्ड डायमंड आहे, ग्रो पॉवर आहे, हे मल्टीस्टिक आहे नावाचं औषध आहे, growth in one multistick I cross, आणि हे मल्टी संपूर्ण आहे, मल्टी स्लेकिंग किलर आहे, ऑर्गॅनिक पूर्ण औषधे आहे. आपण जळगावहून आता धुळ्याहून पण काही बोलवायचे आहे आणि इकडे आपल्याला ते टाकायचे आहे. जवळपास 30 एक हजारापर्यंत ही औषध झाली. आता ते टाकूया ड्रिचिंग. थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ड्रिचिंग करणार. याला लाईन नसल्यामुळे आपण त्यात ते गोटे टाकून खाली ओढत आहे, जेणेकरून वायरला वायर टच होणार नाही.
देशी जुगाड करत आहे.
पक्षाच्या नळ्या फुटल्या, त्याला आपण आता हे लावूया टेप. इकडे वेळेवर motar जळाली, उद्या आता न्यावं लागेल. आणि ड्रिचिंग करणं एवढं आवश्यक होतं का खूपच, आता माहीत नाही उद्या काय करू काय नाही ते. इकडे वांगे विकायचं आहे आज सकाळी मंडीवर आणि ड्रिचिंग करणं आवश्यक आहे. आणि तिकडे आज motar जळाली, आजच फॉल्ट खाल्ला होता. पाहू उद्या काय होतं. पंकज झालं आहे पिवळं पिवळं. कॅरेट नाही येत आहे. आता उद्या काय भाव लागते काय माहीत. आणि अशा येतात का खतरनाक. मला ड्रिचिंग साऱ्या गोष्टी अर्जंट करायच्या आहे. लाईटमध्ये फॉल्ट होता ते काढला तर हे निघून गेलं, काय ते motar जळून गेले. तर motar ड्रिचिंग नाही केली तर बुरशी लागते, पण विलाज नाही. पाहू काय होते. कॅरेट उद्या काय भाव जाते कुणास माहीत.